आता ह्या माणसासनी म्हणावा काय? होय भाऊजी, निवांत आता इथं बसलाय सा.
काय ग?
मोबाईल कुशल गाडी खाली घातला का झोपून गाडी बसला होता का?
अगं स्पीड ब्रेकर आल्यानंतर आता काय करणार? गाडी अशात उभी झाल्यानंतर मोबाईल असा हवेत उंच जाऊन खाली डांबरी पडल्यावर दुसऱ्या गाडी खाली वाहन फास्ट हायवे तुला माहित नाही.
फास्ट हाय पण ती मोबाईल खालच्या खिशात ठेवायचा, गाडीवर गेलाय म्हणल्यावर आपण. आ
अगं खालच्या खिशात ठेवला होता, पण आता जवळ आले सोलापूर म्हटलं तर वरचं खिशात ठेवा म्हटलं.
मग
फोन येते तर.
सोलापूर जवळ आलं, चांगलं सोलापूर केलं त्या मोबाईलाच. आता घेऊन वरीस तर झालं का मोबाईल?
अगं पण आता
नाही, पण तुम्ही काय का म्हणा, आता हे बुलेटला पैसे गेलं ती वेगळंच, नुसता खर्चाचा पाया ठेवलाय तुम्ही. आ बुरदंड नुसता आहे. अजून लगेच नवा हायच बघायचा, उचलून बघायचा दुरुस्त होतंय का, त्यात लगेच नवाच आणाय गेला या. कुठे आला मोबाईल तुम्ही?
हाय चार्जिंग लावला आहे.
चार्जिंग लावला या मोबाईल तर घरात चार्जिंग लावलाय हो का?
आता काय करायचं? फुटल्या आता फुटलेलं म्हणून बोलून येतंय का?
म्हणून बोल बरं, ती मोबाईल किती आणला सांगा आता, किती रुपये जायचे मोबाईल आता?
ती मोबाईल सोळा हजार दोनशे रुपये झालाय नवीन.
सोळा हजार दोनशे रुपये.
हा,
एवढे पैसे अचानक आले कुठून आता तुमच्याकडे?
आता घेतलं उसनं,
मी म्हणते यांना उसनं पैसे कशा पाहिजे ते कुणाला लोक लगेचच दोन चार दिवस मोबाईल नसतं तर काय पण पडत होतो काय?
आता काय करायचं?
घरी सुद्धा येऊस तर दम नाही. मोबाईल कालच तिकडे सोलापुरात पडला. काय घेऊ नको ग, कालच सोलापुरात पडला आणि पुन्हा लगेचच घेऊन आले ती या. हा काय का तुझा, तू कशाला घेतलं तुझ्या स्पेशल? मग तुला लिहायला येतंय का? घरात माणसं दुसरं या पोळा तुम्ही अजून इथं डोकं खाता या.
मोबाईल मुळे सगळ्या राडा झाला.
मोबाईल मुळे राडा झाला आणि काय झाला ती राडा सगळा तुम्ही
अगं सोलापूरला मित्र जेवाय गेलो, ही मूडच नव्हता. मोबाईल पडला ते सगळा नाराज झालो मी.
नाराज झालो. आम्ही हरकून लावलं.
म्हणून निलेश भाऊ काय म्हणला, पडला तर पडला, चाल दुसरा.
म्या म्हणलं हा निलेश भाऊ काय म्हणला, तुम्ही काय म्हणला निलेश भाऊला?
हा, म्हणून डायरेक्ट नवीन डायरेक्ट मोबाईलच्या शोरूम मध्ये नवी पेठ मध्ये गेलो आणि डायरेक्ट मोबाईल घेतला.
तुम्हाला बोलायला कोण नाही मेन म्हणजे
पैसे नव्हते तर लगेच
किती फुशारकी मोठ्या मनानं सांगताय अजून पैसे नव्हतं. निलेश भाऊ म्हणला
सचिननं लगेच पैसे दिले, लगेच पैसे दिले सचिनना.
हा हो सचिन
म्हणला काय आपल्या आबाला लगेच मोबाईल घ्या.
हा मोबाईल घ्या लगेच तर का आता फुकाटच दिला असेल, माघारी पैसेच द्यायचं नाही त्यांचं.
हा, माघारी दिले ते पैसे, त्याचं का फुकट का?
हा मग तीच म्हणते एवढं हरकला फुकाट जायचं जणू.
पण पण वेळेला लगेच पाठव म्हणल्या का एका दोन सेकंदात पैसे पाठवलं. म्हणजे दिलदार माणूस.
माझ्या मोबाईलची काच खालनं फुटली या तरी मला बदलायला मनानं कोण म्हणा तुझा मोबाईल फुटलाय आणूया बदलून, मनानं कोण म्हणतंय का? वरी झालं नाही मोबाईल घेऊन ती फुटला का लगेच नवा सतरा हजाराचा का सोळा हजाराचा घेतला. हा म्हणजे तुम्हाला तुम्ही लगे भावाला बुलेट आणाय प्रोत्साहन देणार, भाऊ तुम्हाला मोबाईल आणाय प्रोत्साहन देणार, आम्हाला काय आहे ढकलायचं काय? आ
अगं तुझा पण दुरुस्त करू घ्या त्या मोबाईल, त्याला काय दवा लगेच दुरुस्त करू.
काय दुरुस्त करू?
आता मी म्हणल्यावर दुरुस्त करू व्हय?
मग आता म्हणलं पाहिजे मला कसं कळलं घोटाळा झालाय काय झालाय.
कळणार म्हणजे समोरच असतोय का मोबाईल? का चोवीस तास मी घेऊन बसते, चार्जिंग लावलेलं दिसत नाही का तुम्हाला तिथं कसा झालाय कसा नाही?
त्याला दररोज पुसत आहे की मोबाईल.
पुसत जा, माझी काच फुटली पोरांनी आदळला.
हे पोरानो आता उद्या मोबाईल घ्यायचा नाही बघा.
घेत नाही ते कवाण्यास ठेवलेला बघते स्वयंपाक करताय तर आदळते ती नेऊन. त्याला किती जपते मी मोबाईलला. कवाचा मोबाईल आहे माझा. हा कवा ह्यांनी आयफोन घेतला आणि जुना मला दिला या, तेव्हापासून ही मोबाईल आहे. आणि तुम्हाला लगेचच उईस काय झालं का लगे मोबाईल पाहिजे नवा. सगळ्यांना पाहिजे ज्याच्या त्याच्या मनाचं, आम्हाला काय नको काय? हा तिकडून बायको बांधते लगेचच मला कानातलं पाहिजे, तुम तुम्ही बोला की मोबाईल पाहिजे, भावाला बुलेट पाहिजे, आम्ही हाय असंच.
ए तुला बी चांगला मोबाईल घेऊ ती तुला काय करू माहिती आहे का, एक्सचेंज करू.
कसं एक्सचेंज करायचं आणि काय करायचं?
हा ही काय करू माहिती आहे का, ए ही बाजरी उद्या कोयत्यान तुडतो आणि ट्रॅक्टर भरून विकतो आणि मोबाईल घेतो तुला.
माझा मला काय करणं का ती वरचा गलास आहे ती बसवून आणा नुसता. हम्म हा ऐकतो ट्रॅक्टर भरून ऐकतो. तुम्ही का बाजरीच तोडून विकली काय? बाबा तुम्हाला मोबाईल आला, तुम्हाला घ्यायला उसनं पासनं देते तिने, आम्हाला देत नाही का पैसे उसनं?
अगं शनिवारी अजून दोन बोकडी विकायची, काय बी दे जरा.
हा बोकडं विकायची सणवारी दोन अजून,
मग मोबाईल महत्वाचा आहे.
आणि घ्यायचं पुन्हा तेवढा पाच सहा हजार सात आठ हजार तेवढ्याचं बरं काय लगे गेलं ते बी खर्चून. आता वावा खाय महाग उचाल हाय तर नाही तेवढं बुलेटला खराचलं, रिन काढून मोबाईल घेतला.
अगं अजून आठ बोकडा आहे, आठ बोकडा आहे अजून.
आठ बोकड हाय ती दहा हाय ती.
ही काय त्याला काय मस एखादी विकायची.
होय होय म्हशी आता टपाके म्हैसी कायची लेकरं बाळा का मागायला लावायची काय?
आता ये झाली का एक म्हस विकून टाकायची.
हा एक एकूण टाकायची, दोन का खंडवा एकूण टाका आणि पाट्या बांधा आणि जावा गाव गाव हिंडायला चाकरीला राहायला.
अग प्रत्येक वर्षाला एक एक म्हस विकायची आणि एक एक रिडी राखायची.
हा एक एक रेडी राखायची.
हा दरवर्षी एक विकायचं.
नाही भाऊजी तुम्हाला तर मी चांगलं समज, तुम्ही तर भावाच्या वरच निघाला बाबा. हा जरा मी म्हणलं जाऊ दे बाया, भाऊजी कवा जात नाही तर घर सोडत नाही तर चांगलं नाही.
अगं जी लागते त्या वस्तू महत्वाच्या आहेत त्या ती घेतल्या पाहिजे का नाही?
मी म्हणते तुम्हाला घर सोडत नाही म्हणलं ते चांगलंच काल तुम्ही घर सोडून आला.
अगं तेरा वर्षानंतर सोलापूरला गेलो की
तेरा वर्षानंतर सोलापूरला गेला आणि सोळा हजार घालवून आला तुम्ही.
मी घालवत नाही त्याचा डायरेक्ट असा उडून मोबाईल पडला त्यांची आणि जाण्याचा मार्ग एकच होता, सगळी वाट जायचा आणि मागणं वाहन त्याचा साफ केलं चुरा झाला, काय करणार.
ना भाऊजी हजार दोन हजार रुपयाचं मला काय वाटलं नसतं दुरुस्तीला गेला असतं तर. हजार दोन हजार रुपयाचं काय वाटलं नसतं, पण ही सोळा हजार कुठं गेलं? हा महिन्याला पैसा मिळेना तर तेवढा हवं, रोजगार करायला गेला तर तेवढा पगार मिळत नाही. गटकत तुम्ही सोळा हजाराचा मोबाईल लगेच घेऊन आला. चार दिवस बिना मोबाईलाचं काय होत होतं?
अगं तुझा पडला असता कुठं जाताना बाहेर म्हणजे तो लगेच नवीन घेऊन आली असती.
होय होय नवीन घेऊन आमचं सतरा दिवस झालं त्याला ते हाक होत होता मग मध्ये मध्ये, तर मी ती शिटिंग मधनं ती ही केलं नुसतं त्याचं काय ते धुवून काढलं का झालं मोबाईल. कोण आमचा नेत नाही दुरुस्तीला.
अगं एवढं वटावटा करायला आम्ही मोबाईल मुद्दाम पडला नाही, तुझं टाक दिलेच नाही विचार.
मुदा मुदाम पाडला का कसा पडला आम्हाला काय माहित नाही, का नवा घ्यायचा होता तुम्हाला ते काय बी माहित नाही.
अगं मोबाईल पडल्यावर तर करणार काय?
आणि ती मध्ये आणलेला भावाने कितीचा आणला होता मोबाईल?
ती मोबाईल आणला तर बारा हजार चारशे रुपयाचा
हा बारा हजार, ती ही सोळा हजार, किती गेलं पैसे? हा
गेल्यावर आता काय करायचं
बुल बुलेट वर जायचं होतं तुम्हाला बसून ना, हादरा बसला टाइम दिवशी उडला आणि पडला मोबाईल.
आता जिंदगी? अगं जोपर्यंत माझं आयुष्य आहे, आमचं आयुष्य आहे, तोपर्यंत आम्ही काम करत राहणार नाही, फेडत नाही, खर्च होणार, दोन रुपये होणार, दोन रुपये फेडणार, आम्ही फेडणार.
ह खर्च करत राहणार. हा काम काम नका करू, काम काय करू नका तुम्ही, आपला खर्च करत राहावा. आज आता काल सोळा हजार गेलं ना, आज भावाचा मोबाईल पाडा, आज त्याला घाला सोळा हजार. भावाचा तिकडे गेलो सुरतला, त्याला गेलं किती हजार गेलं, तीस हजार का काय गेलं, वीस हजार त्याला. आ त्याचं बी टच पॅड का फच पॅड खराब झालं. आ म्हणजे तुम्ही एकूण एकानं सारखं खड्डं पाडायचं ठरवलंय.
अगं आम्ही मुद्दाम करत नाही, जे
मुदाम करताय का कसं करताय मला काय ठाव नाही, पण पैसा खर्च एवढं झालं गटकत गटकत एवढा पैसा खर्च झाला, माझा जीव तर तुळू तुळू व्हायला लागलाय.
पडल्यानंतर आता त्याला म्हणून बोलून काय येतंय का? आता जनावर जनावर शेड लागतोय त्या ती करायला कमी, त्याला काय जाव.
अहो लागतंय म्हणजे करताय तेवढं त्यालाच घालवायचं का?
हा अगं मी कधी बाहेर जातो का?
हे लेकरा बाळाची पोरींच्या नावाने काय थोडं टाकायचं नाही तर
कधी नव त्या मित्रानं मला बोलवलंय, सारखं फोन करून फोन करून दमलं ती, म्हणून मी गेलो पहिल्यांदाच.
दमलं नाही जायचं.
म्हणलं आता बुलेट घेतले म्हणून बुलेटवर गेलो फिरायला.
हो बुलेट वर गेला फिरायला, तिकडे चांगलीच बुलेट करून आला द्यायची.
हा
हा नाही फिराय जायचं बी काय नाही, लेकर चार चार पुरी येत्या, त्यांच्या नावावर रुपये आहे का अजून? आ मोठी पोरगी आठ वर्षाची झाली. ही पैसा असं त्याला सोळा, त्याला दहा, त्याला वीस घालवायचं, बुलेटला तीन लाख घालवायचं, पैसे राहायचं कशानं? व घर नाही अजून, घर बांधून म्हणलं त्या पुरींच्या नावावर काय तर थोडंफार शिलकी करून टाकावतं.
इथं आम्हाला मोबाईल गेला, गाडी गेला, पैसे नाही तर तू सांगा पोरीच्या नावावर घालवायला.
मोबाईल आणि गाडी हाय एवढंच वापरायचं. मी काय म्हणत नाही मला लगेच नवा मोबाईल घ्या, माझ्या ह्याला नुसता गलास टाकून आणा.
पोरी आहेत त्या बारक्या.
काय हजार एक रुपये खर्च येईल तेवढा करा की माझ्या मोबाईलला, एवढं म्हणतेय मी. लागत नाही का मोबाईल? मला मोबाईल लागतो.
आता उद्या रविवारी ठिकाणची नेऊ मग मोबाईल.
रविवारी बाजार दिवशीच दुकान आहे तर, नाही तर हिरवारी काय इथलं उचलून दुसरीकडे फेकते ती. या रविवारचाच न्यायचा या. काय तुमच्या संग बोलण्यातच अर्थ नाही या.
नाही आता काल फिरायला गेलं,
पण किती कसं का असं जपून टिकून वापरलं आपलं, सावसुदीनं राहिलं म्हणजे डोबळा येत ना. मी म्हणत नाही मुद्दाम केलं तुम्ही, पण सावसुदीनं बसायचं गाडीवर, दोन चाकी गाडी आहे. हा
अगं स्पीड ब्रेकर आल्या कळालं नाही.
स्पीड ब्रेकर कळू द्या नाही ना कळू द्या, ही डबर काय कुठं गेलं नाही पण.